रिमझिम पाऊस येत होता, तो उघडलेला आहे. या ठिकाणी गाय चरत आहे. हवेशीर ठिकाण, तसेच पूर्ण वाता बघायचं आहे. या ठिकाणी पूर्ण परिसर पहा. चंदनवंदन गडाच्या पायथ्याशी असणार आहे बाळूमामाचं मंदिर आहे. आज काय आहे, तुर्बानाथाचं मंदिर आहे. या ठिकाणी मंदिराचं कामकाज काय चाललंय आपण या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण असणारं मटेरियल साहित्य या ठिकाणी बाहेर काढलेलं आहे. या ठिकाणी पाहू शकता. संपूर्ण देवाचं रूम मोकळी केलेली आहे. देवाला या ठिकाणी का असं या ठिकाणी देवाला आतमध्ये ठेवलेलं आहे. देवाला तंबू पाल ठोकलेला आहे. या ठिकाणी कच झाकून ठेवलेले आहे, त्याचा अंश जाऊ नये म्हणून. या ठिकाणी खडी आहे. तसे या ठिकाणी आपण दगडी आणत आहोत. तसेच मंदिराच्या आतला परिसर पाहायचा आहे. पूर्ण मोकळं केलेलं आहे. बघा, या ठिकाणी काही सुद्धा नाही, सर्व पसारा बाहेर नेलेला आहे. आणि उद्या संध्याकाळी या ठिकाणी कोबा करायचा आहे. संपूर्ण परिसर मोकळा केलेला आहे, पाहू शकता. पूर्ण खालचे बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी उद्या संध्याकाळी कोब्याचे नियोजन आहे. सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करा. या ठिकाणी संपूर्ण असणारं बाळूमामाचं साहित्य बाहेर नेलेलं आहे. मूर्ती सुद्धा तंबू ठोकून पाल करून या ठिकाणी बाहेर घेतलेले आहे. कारण एका दिवसात काय होत नसतंय, थेंबे थेंबे तळे सचे. त्याप्रमाणे सर्व साहित्य बाळूमामाचे बाहेर लावलेले आहे. या ठिकाणी आमचं कोब्यासाठी लागणारे दगडी आणण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी खडी कच आहे, पाहू शकता. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणचं दर्शन. जय बाळूमामा. या ठिकाणी संपूर्ण साहित्य बाहेर घेतलेलं आहे. बाळूमामांना या ठिकाणी मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे.
जय बाळूमामा, जय बाळूमामा. जर कुणाला मंदिरासाठी, कोब्यासाठी, देवाच्या गाभाऱ्यासाठी काय मदत करायची असेल तर करू शकता. हळूहळू काम चालू करणार आहे. उद्याच मंदिराचा कोबा करायचा आहे. मंदिराचा गाभारा तसेच सिंहासन देवाचं करायचं आहे. कुणाला काय मदत करायची असेल करू शकता. या ठिकाणी निसर्गरम्य थंड हवेच्या ठिकाणी पाहू शकता, छान असं मंदिर आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, सिद्धनाथच्या नावाने चांग भले, बाळूमामाच्या नावाने चांग भले. हर हर महादेव, शंभो शिवशंकर. जय बाळूमामा, जय श्रीराम. बघा, संपूर्ण मंदिर मोकळं केलेलं आहे. अजिबात ह्यात खाली काय सुद्धा नाही. असं काम चालू करायचं आहे, चालू झालेलं आहे. उद्याच आम्ही कोब्याचं नियोजन केलेलं आहे. गुरुवारी उद्या संध्याकाळची आरती दुपारती करून या ठिकाणी बाळूमामाचा कोबा करणार आहोत. सर्व भावी भक्तांना विनंती, बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी उद्या संध्याकाळची धूपारती करून मंदिराच्या कामाला सुरुवात करणार आहोत. तरी सर्वांनी या ठिकाणी सहकार्य करावे. जय बाळूमामा, जय श्रीराम. या ठिकाणचा संपूर्ण परिसर पाहू शकता. पाऊस थांबलेला आहे. हा संपूर्ण परिसर पाहू शकता मंदिराजवळचा. असा संपूर्ण असणारा परिसर मंदिराजवळ आहे. या ठिकाणी बघायचंय, तुर्बानाथाचं मंदिर आहे. या ठिकाणी महाप्रसादासाठी दर अमावस्येला इथं अन्नदान महाप्रसाद तयार होतो. चुली आहेत, इथं लाकडं आणून टाकलेले आहेत. या ठिकाणी मंदिर आहे. असं समोरच वरती डोंगर आहे.
ज्याची इच्छा होईल तेवढं आपण देऊ शकता, तसं काय नाही. शंभर रुपये द्या, हजार द्या, दोन रुपये द्या, पाच रुपये द्या, ज्याची त्याची इच्छेनुसार आहे. इथं कुणावर सुद्धा जबरदस्ती नाही माऊली. देऊ वाटलं तर देऊ शकता, नाही वाटलं तरी तसं काय नाही. जसं आपल्याला काम होईल. शंभर द्या, हजार द्या, किती द्यायचे आपल्या इच्छेप्रमाणे देऊ शकता. इथं कुणाला सुद्धा जबरदस्ती नाही, नाही दिली तरी चालेल. ज्याची त्याची इच्छा. फक्त या ठिकाणी काम काय चाललंय आणि काय कुणाला मदत करायची करू शकता. ते ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे, द्यायची न द्यायची. शंभर द्या, दोनशे द्या, हजार द्या, नसेल तर कवा पण द्या, तसं काय नाही. जेव्हा आपल्याला देऊ वाटेल तेव्हा देऊ शकता, नाही दिली तरी तसं काही सुद्धा नाही. आमचं काम हे बाळूमामांनी सांगितलंय, माझं काम हे थांबणार नसतं. एकदा चालू केलं की ती चालूच होणार. जे भक्ताच्या मनात आलं ते मी त्याला देण्याचं सामर्थ्य मी करणार, असं बाळूमामाचं काम आहे. ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. असं हे मंदिराचं काम चालू आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. असा बघा मंदिराचा परिसर आहे. उद्या या ठिकाणी काम संध्याकाळी चालू करणार आहे. या ठिकाणी पाहू शकता. आता आमचं काम थोडेफार या ठिकाणी कष्ट केल्याशिवाय फळ नाही. दगडी आणण्याचं काम थोडंफार चालू आहे, लागतील तेवढी, बाकी सर्व काय आलेलं आहे. उद्या सिमेंट आणून या ठिकाणी कामाला कोबा चालू करणार आहे आणि देवाचं सिंहासन करायचं आहे. आपल्या इच्छेनुसार आर्थिक मदत करू शकता. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. हा परिसर पाहायचा आहे. जय बाळूमामा. आपला फोन नंबर आहे, फोनपे किंवा गुगल पे करू शकता. आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस, आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव. ज्या ठिकाणी आपण चॅनेल पाहता त्या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आपला फोन नंबर दिलेला आहे. फोनपे गुगल पे काय करायचं आहे करू शकता किंवा जाग्यावर भेट देऊन डायरेक्ट देऊ शकता. आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. काम तर चालू आहेच. बऱ्याच जण म्हणतात काम कधी चालू करणार, आम्हाला पैसे द्यायच्यात, आम्हाला सांगत जावा, त्या दिवशी आम्ही देणार, त्यानुसार आम्ही इथले नियोजन आम्ही सांगत असतोय. या ठिकाणी रिमझिम पाऊस येत आहे. पुन्हा एकदा पाऊस यायला सुरुवात झालेली आहे.
काम करायचं म्हणल्यावर करायचंच, पाऊस येऊ नाही तर नाही येऊ. संरक्षण करून सर्व असणार साहित्य आम्ही बाहेर लावलेलं आहे. असं बाळूमामांचं काम आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा रिमझिम पाऊस येत आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा, जय श्रीराम. हा परिसर हिरवागार झालेला आहे. वरती मस्तपैकी डोंगर झाडे आहे. हिरवागार डोंगर झालेला आहे. पाऊस रिमझिम पडत आहे. थंड हवेशीर ठिकाण झालेलं आहे. या ठिकाणी मस्तपैकी बाळूमामांचं वडाचं झाड आहे. धन्यवाद. एका माऊलीनं थोडंफार त्यांच्या इच्छेनुसार पैसे पाठवलेले आहेत. धन्यवाद. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले. तर या ठिकाणी उन्हाचं जरी आला तर आपण या झाडाखाली विश्रांती घेऊ शकता. कडनं पावसाळ्याचे आपण थोडीफार झाडे लावलेले आहेत या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आंबा लावलेला आहे, पाहू शकता. या ठिकाणी काट्या कडनं टाकल्या शेळ्या मेंढ्या खाऊ नाहीत म्हणून. या ठिकाणी आंबा लावलेला आहे एका कोपऱ्यात. देवाच्या समोर मधोमध पिंपळ लावलेला आहे. या ठिकाणी बघा पिंपळ लावलेला आहे आणि असा संपूर्ण परिसरात झाडे लावलेले आहे. रिमझिम पाऊस येत आहे. आपलं सुद्धा देवाच्या कार्यात कष्ट व्हायला हो. आमचं सुद्धा काम चालू आहे माऊली. सर्वच काय भेटेल असं काय नाही. या ठिकाणी बघायचं आहे दगडी आणण्याचं काम चालू आहे. त्यात रिमझिम पाऊस येत आहे. थोडीफार दगडी आणली म्हणजे डोंगरात पाहिजे एवढी दगडीच दगडी आहेत. या ठिकाणी बघायचं आहे डोंगर आहे. सर्व काय आलेलं आहे. उद्या सिमेंट आणून उद्या संध्याकाळी या ठिकाणी कोब्याचं नियोजन आहे. सर्वांनी या ठिकाणी मदत करा. फुलना फुलाची पाकळी आपलं सुद्धा धर्माच्या कार्यात खारीचा गायना वाटा असला पाहिजे. आपल्या इच्छेचा प्रश्न आहे माऊली. तर या ठिकाणी बघा रिमझिम पाऊस येत आहे आणि आमचं काम चालू झालेलं आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा, जय.